नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, साथ ही साथ बेल आयकॉनला ऑन करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आलेल्याची अपडेट तुम्हाला मिळून जाईल. बघा प्रश्न काय आहे, पहिला प्रश्न आहे आपल्या आजच्या व्हिडिओचा. मागं आपण GK घेतलं होतं लोहमार्ग पोलीस पुणेचं, तर आता काय घेणार आहोत, मराठी व्याकरण काय काय आलं तर ते 7 तारखेला पेपर झालेला आहे. ही मुंबईसाठी तुम्हाला उपयोगी ठरणार आहे हे प्रश्न. बघा, विरामचिन्हाचा अचूक वापर केलेले वाक्य ओळखा व अचूक पर्याय निवडा. तर त्याचं काय उत्तर आहे, 1 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे, आजी म्हणाली महाभारतात कुणी लिहिले आहे, म्हणजे महाभारत कुणी लिहिले आहे का तुला ठाऊक. बघा इथं विरामचिन्ह आणि बघा स्वल्पविराम, दुहेरी अवतरण चिन्ह आणि परत स्वल्पविराम, परत प्रश्नचिन्ह आणि दुहेरी अवतरण चिन्ह पूर्ण केलेलं आहे, हे बरोबर आहे. तर नेक्स्ट प्रश्न आहे आपण मित्रांनो, खालील समानार्थी शब्दाच्या जोड्या दिलेल्या आहेत, त्यातील चुकीचा पर्याय निवडायचा आहे. काय चुकीचा पर्याय निवडायचा आहे, बाकी सर्व दिलेले आहेत, समानार्थी शब्दाच्या जोड्या दिलेल्या आहेत, त्यातल्या फक्त एकच प्रश्न चुकीचा आहे, म्हणजे उत्तर चुकीचं आहे, त्यातलं कुठलं आहे तर बघा 52 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे 4 नंबरचं संहार म्हणजे संरक्षण, हे चुकीचं आहे, बाकी हे बरोबर आहे, हे पण बरोबर आहे. म्हणजे समानार्थी शब्द आहेत बघा, हे पान म्हणजे पर्ण, महेश म्हणजे शंकर, शत्रू म्हणजे दुश्मन, आणि हे सर्व पर्याय काय आहेत बरोबर आहेत. तर इथं काय विचारलं, चुकीचा पर्याय, म्हणून आपलं उत्तर क्रमांक 4 हे बरोबर आहे. बघा 53 नंबरचा प्रश्न आहे, 3 नंबरचा आपला, जेव्हा कर्त्याच्या किंवा कर्माच्या लिंग किंवा वचनात बदल करूनही क्रियापद बदलत नाही तेव्हा त्याला टिंबटिंब प्रयोग असे म्हणतात. काय प्रयोग म्हणते त्याला, कर्ता आणि कर्म यांच्या लिंगात बदल केल्यानंतर म्हणजे क्रियापद बदलत नाही तेव्हा भावे प्रयोग होतो. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, खालील पर्यायी उत्तरातील विरुद्धार्थी शब्द असलेले पर्यायी उत्तर कोणते. बघा खालील पर्यायातील उत्तरामधील विरुद्धार्थी शब्द असलेले पर्याय उत्तर निवडायचं आहे आपल्याला. बघा इथं विरुद्धार्थी असणारा 54 नंबर म्हणजे 4 नंबरचा प्रश्न आहे, त्याचं काय, आगंतुक म्हणजे आमंत्रित. एखाद्या गोष्टीला एकदम आलेला म्हणजे आगंतुक म्हणतो, न आमंत्रण देता आलेला म्हणजे आगंतुक, आणि आमंत्रित म्हणजे आमंत्रण देऊन आलेले व्यक्ती, म्हणजे लग्नाला पत्रिका देऊन आपण आमंत्रित करतो बघा, त्याला म्हणतात आमंत्रित. म्हणजे हा चुकीचा पर्याय नाही तर म्हणजे बरोबर आहे, आणि विरुद्धार्थी शब्द असलेले पर्याय उत्तर बरोबर आहे. बघा मित्रांनो, बाकी उदार आळशी हा चुकीचा आहे, हे लोक परदेश हा पण चुकीचा आहे, आघाडी आणि अंत, अंत म्हणजे शेवट, आघाडी म्हणजे पुढे असणे असा त्याचा अर्थ होतो, ह्याचा काही संबंध येत नाही. उदार म्हणजे एकदम असं दिलखुलास राहणे, आळशी म्हणजे आपण काम करत नाही असा मानतो, इहलोक म्हणजे ह्या येत आणि परदेश म्हणजे दुसऱ्या देशात, ह्याचा काही संबंध नाही. तर आपल्या पर्यायाचं उत्तर काय आहे, 54 नंबरचं आगंतुक आमंत्रित विरुद्धार्थी शब्द बरोबर आहेत. बघा नेक्स्ट प्रश्न आहे आपला, 5 नंबरचा, लाकूड डोक्यावर घेऊन तो 5 किलोमीटर पायी चालला. बघा, लाकूड डोक्यावर घेऊन तो 5 किलोमीटर पायी चालला. अधोरेखित शब्दाचे लिंग ओळखायचं आहे. बघा, लाकूड याचं नपुसकलिंगी, ते लाकूड असा त्याचा अर्थ होतो म्हणून ते नपुसकलिंगी. तो, ती आणि ते हे आपण म्हणजे त्याला शब्दाला अगोदर लावून लिंग लावून ते म्हणजे तो हा पुल्लिंग होतो, ती हे स्त्रीलिंग होतं आणि ते हे नपुसकलिंगी होतं. त्यामुळं हे पर्याय आपण त्या शब्दाच्या पुढे लावून ते लाकूड म्हणतो, तर तो लाकूड म्हणत नाही आणि ती लाकूड पण म्हणत नाही, त्यामुळे नपुसकलिंगी ते हा शब्दाने दर्शवलं जातं. तर ते पर्याय उत्तर आपलं काय आहे, बी नंबरचं 5 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा, नेक्स्ट प्रश्न आहे 56 म्हणजे 6 नंबरचा प्रश्न आहे. अनल या शब्दाचा समानार्थी शब्द. अनल म्हणजे काय? वारा. अनल म्हणजे वारा. बघा मित्रांनो, काय आहे? वारा नाही तर अनल म्हणजे वारा, पाणी, आकाश हे समानार्थी शब्द नाहीत. त्याचं अनल म्हणजे काय आहे? 56 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे अग्नी. बघा काय आहे तर अनल म्हणजे अग्नी हे उत्तर आहे, वारा हे नाही. बघा मित्रांनो, वारा म्हणजे काय म्हणतो आपण? पवन वगैरे, त्याला ते शब्द समानार्थी शब्द आहेत. जे टाकले जाऊ शकत नाही म्हणजे टाळले जाऊ शकत नाही त्याला काय म्हणतो आपण? काय म्हणतो मग आपण त्याला? बघा, एखादी गोष्ट टळली जाऊ शकत नाही त्याला अपरिहार्य म्हणजे त्याला पर्याय नसणे. अपरिहार्य म्हणजे एखादा भूकंप वगैरे येणार असेल तर त्याला आपण काही करू शकत नाही, जे टाळले जाऊ शकत नाही त्याला आपण काय म्हणतो? अपरिहार्य. बघा, 8 नंबरचा प्रश्न आहे, नाठाळाचे माथी हानुकाठी. नाठाळाचे माथी हानुकाठी असे संत तुकाराम कोणाला उद्देशून म्हणतात? बघा, कोणाला उद्देशून म्हणतात? 58 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे दुर्जन व्यक्तींना. नाठाळ म्हणजे काय? दुर्जन व्यक्तींच्या, नाठाळ व्यक्तींच्या माथी हानू काठी म्हणजे डोक्यात काठी हानू, माथी म्हणजे डोक्यावर काठी हानू असं त्याचा अर्थ होतो. बघा, नेक्स्ट प्रश्न आहे 59 नंबर आणि 9 नंबरचा, नाडी सापडणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय होतो? नाडी सापडणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय होतो? तर 59 नंबरचा आणि 3 नंबरचं पर्याय उत्तर आहे अंदाज येणे. म्हणजे एखादी गोष्टीची नाडी सापडली म्हणतो बघा, पॅन्टीची नाडी वगैरे सापडली म्हणजे एखाद्या गोष्टीची नाड सापडली म्हणतो, तर आपण काय म्हणतो? तर त्याचा अंदाज आलेला आहे त्याचा अर्थ होतो. 60 नंबरचा म्हणजे 10 नंबरचा पर्याय आहे आपला प्रश्न आहे, तो मोठ्याने हसला या वाक्यातील कर्म ओळखायचं. बघा, कर्म ओळखायचं. तो मोठ्याने हसला, हसणारा कोण? तो. या वाक्यात कर्म नाही. हसणारा कोण? मोठ्याने, हे त्याच्यावर म्हणजे क्रिया होत नाही. बघा, तो याच्यावरच होते, त्यामुळं हसणारा कोण तर तो. 60 नंबर म्हणजे 10 त्याचं पर्याय उत्तर आहे या वाक्यात कर्म नाही. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, पांथस्थ या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? पांथस्थ या समानार्थी शब्दाचा या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? बघा 61 नंबरचा प्रश्न आहे, त्याचं म्हणजे आपला 11 नंबरचा आहे. पांथस्थ म्हणजे वाटसरू हे त्याचं उत्तर आहे. काय? वाटसरू म्हणजे पांथस्थ. नेक्स्ट प्रश्न आहे 12 नंबरचा, जनावरांना फुकट पोसण्याचे ठिकाण टिंबटिंब म्हणजे या शब्दात सामूहिक योग्य शब्द कोणता आहे? सामूहिकरित्या योग्य शब्द कोणता असेल तर त्याला 62 नंबरचा प्रश्न आहे, जनावरांना फुकट पोसण्याचे म्हणजे सांभाळण्याचे ठिकाण या शब्दात सामूहिकरित्या योग्य शब्द कोणता? तर त्याचा नंबर उत्तर आहे पर्याय पांजरपोळ म्हणजे जिथं जनावरे सांभाळली जातात किंवा जास्त जनावरे असतात आणि त्याचा मालक कोणी नसतो, फुकट जनावरे तिथं सांभाळली जातात, त्याला पांजरपोळ असं म्हणतात. नेक्स्ट प्रश्न आहे गोठा. हे बघा मित्रांनो, आपण पागा वगैरे, पागा काय घोडा बांधण्याचे ठिकाण आहे, गोठा आपण गुरं बांधण्याचे ठिकाण म्हणतो. धर्मशाळा म्हणजे जिथं मुलं असतात त्या शाळेला धर्मशाळा असं म्हणतात. म्हणजे गरीब लोकांची पहिली पूर्वी मुलं असायची बघा धर्मशाळेत, आत्ता पण असतील कुठे शाळा त्या, पण इथं उत्तर काय आहे आपलं तर पांजरपोळ म्हणजे तिथं गुरं सांभाळली जातात, मालक नसताना काय पांजरपोळ. नेक्स्ट प्रश्न आहे खालीलपैकी कोणता शब्द विघटन शब्दाचा विरुद्धार्थी, विघटनचा विरुद्धार्थी शब्द विचारला आहे मित्रांनो. संघटन, विघटन म्हणजे विस्तृत करणे किंवा पसरवणे असं पण होतो, आणि त्याचं संघटन म्हणजे एकत्रित करणे आणि विघटन म्हणजे फोडणे असा पण त्याचा अर्थ होतो किंवा वेगळे करणे असा पण त्याचा अर्थ होतो. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो 64 नंबरचा, आपला किती नंबरचा आहे 14 नंबरचा, अश्व शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? अश्व म्हणजे घोड्याचा समानार्थी शब्द आहे मित्रांनो, आणि पागा हे घोडे बांधण्याचे ठिकाण त्याला आपण म्हणतो. अश्व म्हणजे घोडा, काय आहे अश्व म्हणजे घोडा. बघा नेक्स्ट प्रश्न आहे 65 नंबरचा, किंवा अथवा वा की ही सर्व कोणत्या प्रकारची अव्यये आहेत? तर ती विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय आहेत. बघा काय आहेत ती विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय आहेत. बघा 3 नंबरचं पर्याय उत्तर ह्याचं बरोबर आहे. वा किंवा अथवा, किंवा अथवा वा की ही विकल्प दर्शवतात, हे किंवा ते असं त्याचा अर्थ होतो. नेक्स्ट प्रश्न आहे 16 नंबरचा आपला, श्याम पेरू खातो या वाक्यातील प्रयोग ओळखायचा आहे. श्याम पेरू खातो या वाक्यातील प्रयोग ओळखा, तर आहे सकर्मक. खाणारा कोण तर श्याम, काय खातो तर पेरू, ही क्रिया होते बघा इथं पूर्ण, तर हा सकर्मक कर्तरी प्रयोग म्हणून ओळखला जातो. पोलिसांनी चोरास पकडले या वाक्यातील चोरास या शब्दाचा विभक्ती प्रत्यय ओळखा. बघा इथं स हे विभक्ती प्रत्यय लागलेला आहे. काय मित्रांनो, स हे विभक्ती म्हणजे चोरास ही विभक्ती लागलेली आहे, तर ती द्वितीया आहे मित्रांनो. काय आहे तर द्वितीय आहे. सला ते सला नाते अशा त्याच्या विभक्ती आहेत बघा, पूर्ण विभक्ती 8 विभक्ती आहेत, त्या पूर्ण अभ्यास करून ठेवा. नेक्स्ट प्रश्न आहे, अनुभव नसलेला म्हणजे काय? अनुभवी काय होतो त्याचा अर्थ? अनुभवी हा शब्द आहे. 68 नंबरचा पर्यायाचं उत्तर आहे 3 नंबर काय आहे? अनुभवी शब्द नीट लक्षात ठेवा मित्रांनो. अनुभवी, अनुभवी म्हणजे अनुभव असलेला, अनुभव नसलेला म्हणजे काय? अनुभवी. अनुभवी नाही बघा, अनुभूती पण नाही. मग अनुभूती म्हणजे एखाद्या गोष्टीचा परिचय येणे असा त्याचा अर्थ होतो. चला नेक्स्ट प्रश्न घेणार आहोत आपण 69 नंबरचा. तर त्याच्यात काय आहे आपला कितवा नंबरचा असेल हा? 19 नंबरचा. स्वप्न भंगणे या शब्दसमूहाचा अर्थ ओळखायचा आहे. बघा, स्वप्न भंगणे या शब्दसमूहाचा अर्थ काय होतो? तर त्याचा अर्थ काय होतो मित्रांनो? इच्छा पूर्ण न होणे. बघा, एखादा नोकरीला नाही लागला तर त्याचं काय होतं? स्वप्न भंगतं मित्रांनो. ते न भंगण्यासाठी आपण अभ्यास चांगला केला पाहिजे. आपण कुठं बसमध्ये बसलो असेल तर हेडफोन घाला, हेडफोन घालून व्हिडिओ लावा आणि व्हिडिओ बघत बसा. जोपर्यंत आपण लायब्ररीत जात नाही तोपर्यंत आपल्याला कंटाळा आलेला असेल लायब्ररीत तरी पण आपण व्हिडिओ पाहू शकतो. कुठले प्रश्न आले ते पण पाहता येतं आपल्याला की बाबा हे प्रश्न आले तर त्या म्हणजे टॉपिकचा आपण अभ्यास करायचा आणि ते टॉपिक फिक्स करून ठेवायचे की म्हणजे ह्या टॉपिकवर अभ्यास केला तर आपल्याला एखादा प्रश्न आला तर त्याचं पूर्ण म्हणजे जसं विभक्ती प्रत्यय झालं, विभक्ती झाल्या, सर्वनाम, नाम, विशेषण हे 8 काळ झालं, ह्याच्यावर प्रश्न असू शकतो. उपमा हे म्हणजे काय आपण म्हणतो, श्लेष, यमक, हे अनुप्रास हे काय आहेत तर हे विचारले आहेत. शब्द अलंकार आहे ते सगळं ते म्हणजे अभ्यास करून ठेवा काही गोष्टींचा, म्हणजे जे जे टॉपिक आहे त्याचा चांगला अभ्यास करा, म्हणजे प्रश्न आपल्याला त्यातला आला तर लगेच उत्तर त्याचं मिळतं. बघा आपण प्रश्न घेणार आहोत. शीतल बघा, गडद निळे गडद निळे जलद भरून आले, शीतल तनु चपल चरण अनिलगण निघाले, या वाक्यपंक्तीमधील शब्दालंकार ओळखायचा आहे. तर त्यातला कुठला आहे अलंकार? अनुप्रास हा शब्दालंकार आहे त्यात. बघा अनुप्रास हा त्याचं उत्तर येतं. बघा मित्रांनो काय येतं? अनुप्रास. नेक्स्ट प्रश्न आहे, आनंद वन संस्थेची स्थापना कोणी केली? बघा जीकेचा प्रश्न मध्येच आलेला आहे एक हा. बघा 2-3 प्रश्न आहेत ते घेणार आहोत आपण. आनंदवन संस्थेची स्थापना कोणी केलेली आहे? तर 71 नंबरचा प्रश्न आहे, त्याची स्थापना केलेली आहे बाबा आमटे यांनी. नेक्स्ट प्रश्न आहे, गुगल कंपनीच्या CEOचे नाव काय आहे? तर सुंदर पिचई हे कधी झालेत बघा 2014लाच बहुतेक मला वाटतं ते गुगलचे हे झालेले आहेत, CEO झालेले आहेत. 72 नंबरचा प्रश्न आहे, सुंदर पिचई हे त्याचं उत्तर आहे. गुगलच्या कंपनीचे CEO. बघा सगळ्या कंपनीचं ॲपल वगैरे, मायक्रोसॉफ्ट झालं, गुगल झालं, ॲपल झालं, अशा मेन मेन संस्थेचा आपण संस्थापक किंवा त्याचं CEO वगैरे बघून ठेवा, म्हणजे एखादा प्रश्न आला तर त्याचं उत्तर लगेच आपल्याला मिळून जातं. महाराष्ट्र पोलीस दलाच्या पोलीस महासंचालक आत्ता बघा नवीन झालेला आहे, मॅडम झालेल्या आहेत. पहिल्या त्या SSB या पॅरामिलिटरीत एक फोर्स आहे, 7, 8, 8 आहेत पॅरामिलिटरीत, त्यातल्या एक SSB आहे, CRPF, BSF आहे, ते पण माहिती असेल तुम्हाला, तुम्ही फॉर्म भरत असाल. आणि जर जागा आल्या तर मी नक्की तुम्हाला सांगेल. आणि त्याचा रिझल्ट आता ज्या मुलांनी दिलेला आहे त्यांचा रिझल्ट आता येईल, जवळ आलेला आहे. बघा, श्रीमती रश्मी शुक्ला या पहिल्या SSBच्या होत्या मित्रांनो, काय DG, तर आता त्या आहेत महासंचालक आपल्या महाराष्ट्र पोलीसच्या DG आहेत. नेक्स्ट प्रश्न आहे 74 नंबरचा, पॅगोडा हा वास्तुप्रकार कोणत्या धर्माशी निगडीत आहे? बघा, मी काय म्हणलं होतं तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये, एक दोन व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तुम्हाला, नृत्य वगैरे करून घ्या. आणि बघा, इथं पॅगोडा हा वास्तुप्रकार विचारला, वास्तू म्हणजे वास्तुप्रकार कोणत्या धर्माशी निगडीत आहे, तर तो आहे मित्रांनो बौद्ध संबंधी, बौद्ध या धर्माशी संबंधित आहे. काय? पॅगोडा बौद्ध धर्माशी संबंधित आहे किंवा निगडीत आहे. 75 नंबरचा प्रश्न घेणार आहोत. बघा मित्रांनो, हे तर पर्याय उत्तर जूला टिक केलेली होती, पण ते नाही त्याचं उत्तर. उत्क्रांतीवादाचा जनक कोणास म्हणतात, कोण आहे म्हणजे उत्क्रांतीवादाचा जनक? बघा, सगळ्यांनाच माहिती असायला पाहिजे, हा GKचा प्रश्न आहे मित्रांनो, पण हा इतिहासाचा प्रश्न नसून हा विज्ञानाचा प्रश्न आहे. तर 75 नंबरचा प्रश्न आहे, चार्ल्स डार्विन यांना उत्क्रांतीवादाचे जनक म्हणून ओळखलं जातं. अल्बर्ट आईन्स्टाईन वगैरे, आयझॅक न्यूटन यांनी कशाचा शोध लावला? गुरुत्वाकर्षणाचा. थॉमस एडिसन यांनी बल्बाचा शोध लावला. अल्बर्ट आईन्स्टाईनने कशाचा शोध लावला हे नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. तर आपल्याला उत्क्रांतीवादाचा जनक चार्ल्स डार्विन हे उत्तर आपल्या प्रश्नाचं आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो, व्हिडिओला नक्की लाईक करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा मित्रांना. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. जय हिंद मित्रांनो.